नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लक्ष्मी जाणार चक्क आता विश्वाच्या बाबांची माफी मागायला, तर दुसरीकडे सिद्धू आणि भावनाची भेट होणार, तर सोबतच विश्वा आणि जानूची देखील सगळ्यांसमोर भेट होणार. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, विश्वाची आणि सईच्या साखरपुड्याची पूर्णपणे तयारी झालेली होती आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिली पत्रिका देण्यासाठी तुम्ही पाहिलंच असेल विश्वाचे बाबा आणि विश्वाची आई लक्ष्मीच्या घरी गेलते, पण त्या ठिकाणी ती न भेटल्यामुळे ते दोघेजण देखील तिथून निघून जाऊन थेट मंदिरामध्ये जातात. तर त्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल बिचारी लक्ष्मी पायऱ्यावरून खाली पडते आणि त्यावेळेस मात्र विश्वाच्या बाबांच्या मनामध्ये जो काही राग असतो तो सगळा काही ते विसरून चक्क आपल्या लक्ष्मीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात आणि त्याच वेळेस मात्र त्यांना रक्ताची कमी देखील पडते आणि त्याच वेळेस मात्र विश्वाचे बाबा म्हणतात की आता कुठे देखील ओ पॉझिटिव्हचा ब्लड ग्रुप आलं कोणी सापडते का नाही, लवकरात लवकर बघा, कारण की बहिणीवरती असलेलं प्रेम त्यांचं पाहून खरंच यार खूप वाईट वाटलं. विश्वाच्या बाबांची ती धावपळ पाहून सगळं काही पाहून त्यावेळेस मात्र विश्वाच्या आईला देखील खूप भारी वाटतं, कारण की तिला असं वाटतं की यांच्यामध्ये अजून देखील बहीण भावाचं नातं आहे. पण त्यावेळेस मात्र आता लक्ष्मीचा जीव वाचवण्यासाठी स्वतः विश्वाचे बाबा ठरवतात की यांना रक्त दिलंच पाहिजे. तर दुसरीकडे आता घरी तुम्ही पाहिलंच असेल की जयंतने येऊन खूप मोठा कुटाणा करून गेलेला असतो, त्याच्यामुळे जयंत आणि विश्वामध्ये जोरदार भांडण देखील होतं. तर विश्वाचं एकच म्हणणं असतं की तू आमच्या घरी कधी देखील आला नाही पाहिजे आणि इकडे आला तर तुझा संबंध देखील नाही इथे काय येण्याचा. आणि त्याच वेळेस माहिती तुम्हाला कायमच हा जयंत आपल्या विश्वाला कसा ब्लॅकमेल करत असतो की तुझं देखील काहीच कारण नव्हतं माझ्या जानूच्या आयुष्यामध्ये येण्याचं आणि तिच्यासोबत मैत्री करण्याचं, तू ज्या प्रकारे केलं त्याच प्रकारे मी देखील करणार. विश्व आणि जयंतचं आता परत जोरदार असं भांडण होतं. जयंत त्या ठिकाणी येण्याचं एकच कारण असतं, कारण की त्याला त्या मुलीला पाहायचं असतं, कारण की जी कोणती मुलगी त्याला चिठ्ठ्या पाठवते आणि सोबतच तिथे जानूच आहे का दुसरी कोण आहे हे देखील त्याला शोधायचं असतं, पण त्याला ते अजूनपर्यंत सापडलेलं नसतं. त्याच्यामुळे बिचारा जयंत आता चिडून तिथून निघून गेलेला असतो. तर तुम्ही पाहिलंच असेल की आता ज्या क्षणी मात्र लक्ष्मीसोबत हा काय प्रसंग घडलेला असतो याची सगळी बातमी आता जानूला देखील कळते आणि त्याच वेळेस मात्र जानू ठरवते की आता आईला काही झालंय का काय हे पाहण्यासाठी तिला देखील हॉस्पिटलमध्ये जायचं असतं. तर ती देखील आता सईच्या मदतीने हॉस्पिटलमध्ये जायला निघते आणि सई देखील विश्वा, सई, जानू हे तिघेजण देखील आता हॉस्पिटलमध्ये जातात. आणि त्याच वेळेस मात्र विश्वाची आई देखील आपल्या जानूला बघते आणि म्हणते की खूप छान साडी नेसली, ये लवकर. तर तिची आणि समोरासमोरच आता विश्वाची त्याच ठिकाणी भेट होते, कारण की विश्वाला विश्वासच बसत नाही की ही जानू माझी आहे आणि जिवंत आहे. त्यावेळेस मात्र विश्वाला कळत नाही की आता काय रिॲक्ट करावं. आणि तुम्ही पाहिलंच असेल की विश्वाच्या बाबांना देखील माहीत नसतं की हिचं नाव जानू आहे आणि विश्वाच्या आईला देखील माहीत नसतं की हिचं नाव जानू आहे ते म्हणून. त्याच्यामुळे बिचारी ललिता आत्तापर्यंत आपल्या जानूला स्वतःच्या मुलीसारखं ट्रीट करत असते. तर दुसरीकडे आता विश्वाच्या साखरपुड्याची पत्रिका द्यायचं का होईना यामुळे आता दोघा बहीण भावांमधील आता थोडासा दुरावा कमी झालेला असतो. पण आता पुढे जी गोष्ट घडते हे ऐकल्याच्या नंतर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. तर दुसरीकडे आपला सिद्धू पोलिसांना देखील कंप्लेंट देतो आणि सांगतो की सगळीकडे माझ्या भावनाला शोधा. पण त्यावेळेस मात्र पोलीस म्हणतात की काळजी करू नका, आम्ही लवकरात लवकर शोधून काढू. पण सिद्धूला आता त्याच ठिकाणी एक अशी बातमी भेटते की चौकामध्ये कोणाचा तरी ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यामध्ये त्या बाईला खूप लागलं आहे. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर सिद्धूचा जीव बिचारा खूप घाबरा होऊन जातो आणि सिद्धू म्हणतो की माझ्या भावनाला तर काही झालं नसेल ना. तर सिद्धू त्या पोलिसांसोबत जाऊन तिथं कोणाचा अपघात झाला आहे ते पाहायला जातो, पण त्या ठिकाणी बिचारी भावना नसतं, ते खूप भारी होतं. तर सिद्धू म्हणतो की काही जरी झालं तरी मी माझ्या भावनाला शोधून काढेलच, कारण की हा माझा शब्द आहे. तर सिद्धू आता सगळीकडे वेड्यासारखा भावनाला शोधत असतो आणि फायनली भावना सिद्धूला एका मंदिरामध्ये सापडते, म्हणजेच त्या ठिकाणी ती आलेली असते आणि सिद्धू देखील त्याच ठिकाणी जातो आणि सिद्धूची जशी नजर भावनावरती पडते त्यावेळेस मात्र सिद्धूला चक्कर येते डायरेक्ट, कारण की सिद्धूला कळत नसतं की कशा प्रकारे मी भावनाची जाऊन माफी मागू आणि तिला कशा प्रकारे मी विनवू आणि जेणेकरून ती माझ्यासोबत घरी येईल. पण बिचाऱ्या सिद्धूला हे माहीतच नसतं की भावनाला ज्या क्षणी कळेल की तिच्या आईसोबत देखील काय झाले, तिला चक्कर आली आणि तिचा बी पी लो झाला, हे कळाल्याच्या नंतर भावना देखील थेट आता हॉस्पिटलकडे धाव घेईल. पण सिद्धू ज्या ठिकाणी आता भावनाला भेटायला जातो त्यावेळेस मात्र बिचाऱ्या सिद्धूला माहीत नसतं की हे सगळं ऐकून भावना काय रिॲक्ट करेल, कारण की भावनाला सिद्धू म्हणतो की मला वाटलं नव्हतं तुम्ही अशी माझ्या अर्ध्यातून साथ सोडचाल, ह्याचा मी विचार देखील केला नव्हता आणि तुम्ही घर सोडून अचानक असं निघून गेलात ना, तुम्ही तुमच्या घरी गेलाय कुठे गेलाय, तुम्ही असं का केलं माझ्यासोबत. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर बिचारी भावना देखील रडायला लागते. भावना म्हणते की सिद्धराज तुम्हाला खरंच वाटतंय का मी असं काय करेल, कारण की हे सगळं भावनाला फोर्सफुली त्या आजीने आणि सोबत त्या संपतने करायला लावलेलं असतं. तर आता हे सगळं तर बिचाऱ्या सिद्धूला आता माहीत होतंच त्या ठिकाणी, पण त्यावेळेस मात्र सिद्धू म्हणतो की काही मी तुमचं ऐकून घेणार नाही, तुम्ही आत्ताच्या आता आमच्यासोबत घरी चला आणि आपण घरी जातोय. तर त्यावेळेस मात्र भावना म्हणते की सिद्धराज मला माफ करा, इथून पुढे तुम्ही मला भेटायला कधी देखील येऊ नका आणि मी त्या घरामध्ये परत कधीच पाऊल ठेवणार नाही. तर हे ऐकल्याच्या नंतर बिचाऱ्या सिद्धूला वाईट वाटतं, कारण की सिद्धू म्हणतो की हे सगळं मी तुमच्यासाठी केलं, तुमच्या प्रेमासाठी मी वाटेल ते केलं, पण तुम्ही माझ्यासाठी फक्त घरी देखील येऊ शकत नाही. तर बिचारी इकडं सिद्धूची आई बिचारी रडत असते, कारण की रेणुकाला माहीत असतं की दोन दिवस झाले सिद्धू घरी येत नाही, काय नाही, सिद्धू गेला कुठं, माझ्या सगळ्या माझ्या मुलाच्या सुखाच्या संसाराचं ह्या आजीने पूर्णपणे वाटोळं करून टाकलं, अशी रेणुका म्हणत असते. रेणुकाला माहीत असतं की हे सगळं ह्या आजीनेच केलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे ती म्हातारी किती डेंजर असते. तिने बिचाऱ्या सिद्धूच्या चाललेल्या सुखाच्या संसाराचं पूर्णपणे वाटोळं करून टाकलं, तरी देखील तिचं अजून काहीच चांगलं झालेलं नसतं. तर तुम्ही पुढे बघसाल की आता सिद्धू भावनाला एकच वॉर्निंग देतो की तुम्ही जर त्या घरामध्ये परत कधी नाही आला तर मी देखील त्या घरामध्ये क-, परत कधीच जाणार नाही आहे. तुम्हाला माझा कशाचा राग आला आहे त्याच्यामुळे तुम्ही इथं आलाय, तुम्ही मला डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या, नेमकं काय कारण आहे खरं मला ते सांगा ना. आणि सिद्धू म्हणतो की मी आईला शब्द दिलाय, जोपर्यंत मी भावनाला घरी घेऊन येत नाही तोपर्यंत त्या घराचा मी उंबरठा ओलांडणार नाही. तर आता भावनाकडे दुसरा ऑप्शनच उरलेला नसतो की सिद्धूसोबत जाण्याशिवाय. तर आता सिद्धू फायनली भावनाला घेऊन तिकडे जाणार असतोच. तर आता भावनाला एक बातमी कळते की तिच्या आईचा बी पी वाढला आहे, म्हणजेच तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तर त्या क्षणी आता सिद्धू भावना सगळेजण हॉस्पिटलकडे परत धाव घेणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही पाहिलंच असेल की आता जानू बिचारी, जानूच्या आणि विश्वाचा आय कॉन्टॅक्ट झालेला असतो, म्हणजेच विश्वाला कळालेलं असतं की ही माझी जानू जिवंत आहे आणि तीच माझ्या घरामध्ये आहे, त्याच्यामुळेच तिकडे जयंत कानिटकर सारखा येतोय. तर आता काही जरी झालं तरी विश्वा म्हणतो की आता मी, मी आता ह्या जानूला माझ्यापासून कुठे देखील लांब जाऊन देणार नाही. आणि विश्वा हॉस्पिटलमध्येच जानू तरी देखील त्या ठिकाणी तिचं तोंड लपवण्याचा प्रयत्न करत असते, पण विश्वा तिचा हात पकडतो आणि म्हणतो की आता खूप झालं लपून छपून राहायचं, आता घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे.
पण आता त्याच ठिकाणी विश्वाची आणि जानूची भेट झाल्याच्या नंतर विश्वा आता पूर्णपणे एवढा दुःखी असतो याच्या अगोदर, तर आता एवढा आनंदी होऊन जातो आणि म्हणतो की मला माहीत होतं जानू तू जिवंत असणारच आहे आणि तू माझ्याकडे नक्की येशील, नक्की येशील. तर आता ही सगळी बातमी कळाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जयंत कानिटकर देखील लक्ष्मीला भेटण्यासाठी येणार असतो. पण त्याच्या अगोदरच तुम्हाला माहितीच आहे की आपला विश्वा तिथून डायरेक्ट थेट आता घराकडे निघायचं ठरवतो, कारण की त्याला वाटतं की आता काही जरी झालं ना तरी आपण घरी जाणं सगळ्यात सेफ राहील. कारण की जयंतला जर ही बातमी कळाली तर जयंत आपल्या जानूला आपल्यापासून लांब केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे विश्वा ठरवतो की काही जरी झालं तरी जयंतची ह्या जानूवरती अजिबात देखील नजर पडून देणार नाही आणि त्याला माझ्या घराकडे फिरकून देखील देणार नाही. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की व्यंकीला माहीत असतं की जानू जिवंत आहे, त्याच्यामुळे व्यंकीला अजूनपर्यंत माहीत नसतं की ती कुठं आहे. त्याच्यामुळे व्यंकी ठरवतो की मी जानूला शोधूनच काढेल. त्याच्यामुळे व्यंकी आता शोधत शोधत चक्क देशमुखांच्या घरी येतो आणि देशमुखांच्या घरी आल्याच्यानंतर सगळ्यांना विचारत असतो की माझी जानू कुठे आहे, माझी बहीण कुठे आहे. तर त्यावेळेस मात्र कोणी देखील सांगत नाही की जानू कुठे आहे, कारण की त्यांनाच माहीत नसतं की जानू आहे कोण, त्यांना फक्त तनू माहीत असते. तर एकीकडे आता विश्वाचे बाबा त्या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर त्यांना एवढा राग येतो की ते चक्क विश्वाच्या आईच्या हातातील तो ग्लास फोडून टाकतात आणि म्हणतात की बास झाला, आता खूप झालं, तुमच्या सांगण्यावरून मी त्या ठिकाणी गेलो, त्यांना रक्त देखील दिलं, मी सगळं काय केलं, पण त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय तसं कधी देखील होणार नाही, त्यांचा आणि माझा काही संबंध नव्हता, इथून पुढे देखील काही संबंध राहणार नाही आणि मी त्यांच्यासोबत कोणता देखील संबंध ठेवायला तयार नाही, त्याच्यामुळे मी आणि त्यांचा कायमचा संबंध संपला आणि तो ग्लास फोडून टाकतात. त्यावेळेस मात्र विश्वाच्या बाबांना खूप राग येतो आणि त्या ठिकाणी व्यंकी आलेलं पाहून तर अजून जास्तच राग येतो, कारण की त्यांना मुळात माहीतच नसतो की हा व्यंकी आहे कोण. कारण की आता ज्या ठिकाणी ज्यावेळेस मात्र तो सगळीकडे त्याच्या बहिणीला शोधत असतो आणि पुढे आता व्यंकीला देखील कळतं की त्याची जानू जिवंत आहे. कारण की तुम्ही पाहिलंच असेल की कोर्टामध्ये केस चालली होती त्यावेळेस मात्र व्यंकीने देखील पाहिले होतं की जानू देखील त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्याच वेळेस मात्र व्यंकीला कळालेलं असतं की त्याची बहीण जिवंत आहे. तर दुसरीकडे जयंत कानिटकर आता पूर्णपणे शोधात असतो की तो म्हणतो की आता काही जरी झालं ना तरी मी माझ्या जानूला शोधूनच काढणार, कारण की विश्वाने आणि सईने खूप मोठा प्लॅनिंग केला आहे आणि त्यांनी खूप मोठी चूक केली, ह्याची शिक्षा देखील त्यांना मी लवकरच देऊन राहील, पण मी माझ्या जानूला शोधलच. तर दुसरीकडे आता सिद्धू भावनाला घेऊन घरी जाणार आहे. तर पुढे पाहायला हेच रंजक ठरणार आहे की ही माजुरडी आजी आणि हा संपत आपल्या सिद्धू आणि भावनाला त्या घरामध्ये घेईल का नाही हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. तर दुसरीकडे आपली रेणुका देखील त्या ठिकाणी येणार आहे आणि सिद्धू आणि भावनाला घरात या म्हणून फोर्स करणार आहे. पण आता सिद्धू म्हणतो की आजीला भावनाची माफी मागा आणि सन्मानाने माझ्या बायकोला परत त्या घरामध्ये घ्या. तर आजी आता हे सगळं करण्यास नकार देईल, पण त्यावेळेस मात्र सिद्धू त्या घरात जातो का नाही हे पाहणं खूप मोठा पुढचा ट्विस्ट ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि तुम्हाला काय वाटतं विश्वाच्या बाबांनी लक्ष्मीला माफ केलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.